भारतीय जनता पक्षाचे पुणे शहरातले आणि कॅन्टोन्मेंटमधले जे नगरसेवक आहेत त्यांची एकत्रित बैठक आम्ही घेतली होती. पुणे मतदारसंघ, त्याचप्रमाणे बारामती मतदारसंघातलं खडकवासला आणि शिरूर मतदारसंघातलं हडपसर अशा सगळ्या नगरसेवकांची बैठक झाली. ते काय नेमकं काम करतायत त्याचा आढावा आम्ही घेतला. पुढच्या काळामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे याची दिशा आम्ही ठरवून दिली. सगळ्या नगरसेवकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. नगरसेवक आपापल्या परीनं पूर्णपणे त्या ठिकाणी ऍक्टिव्ह होऊन कार्य करतायत. मी त्यांना सांगितलं की तुमच्या कामाची अकाउंटेबिलिटी देखील आम्ही सर्वांनी ठेवली आहे, त्यामुळे जे उत्तम काम करतील निश्चितपणे त्यांचा सत्कार होईल, पण जे ठीक काम करणार नाहीत त्यांना देखील त्यांच्याकडेही विशेष लक्ष ठेवण्यात येईल असं देखील मी सांगितलेलं आहे. पण आत्ता तरी जी काही माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार सगळेच नगरसेवक जमिनीवर चांगलं काम करतायत.
सर, दुसरं म्हणजे गणेश नाईक यांचे कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळतात ठाण्यामध्ये, काय नेमकं चित्र आहे?
नाही, नाईक साहेबांशी माझी चर्चा झाली आहे, संजीव नाकांशी चर्चा झाली आहे. कार्यकर्त्यांची नाराजी अनेक वेळा असते, पण आम्ही सगळे मिळून ती नाराजी दूर करू आणि सर्व कार्यकर्ते नव्या मुंबईमध्ये ठाण्याचे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचं काम करतील.
राहुल गांधींची सभा होती पुण्यात, त्या मोदींच्या सभेनंतर.
बोललो किती वेळा तेच ते विचारतात
सर, काल काल मोदींची पवार साहेबांना घर सांभाळता येत नाही, ते महाराष्ट्र काय सांभाळणार असं मोदीजींचं वक्तव्य काल.
चला चला चला.
तर ते तुम्ही ऐकलं ना मोदीजींच्या याच्यावर मला प्रतिक्रिया कशाला मागता?
नाही, पण आज रोहित पवार.
चला.